गंगाखेड प्रतिनिधी, आपण पाहत आहात व्हिजन न्यूज महाराष्ट्र. गंगाखेड नगर परिषदेच्या नगरा नगराध्यक्ष पदासाठी अकरा उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जापैकी एका उमेदवाराचे दोन अर्ज व नगरसेवक पदाच्या तेरा उमेदवारांचे अर्ज मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी झालेल्या अर्ज छाननीत बाद ठरविण्यात आले आहेत. तर अपत्य संख्या अधिक दाखवल्यामुळे दोन उमेदवाराचे अर्ज आणि जातीच्या प्रमाणपत्रासंबंधी असलेल्या तक्रारीमुळे असा एकूण एक अर्ज उमेदवारांचा अर्ज सुनावणीसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. गंगाखेड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जाची छाननी मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजलेपासून निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर साहेब, सहाय्यक निवडणूक अधिकारी निर्णय अधिकारी तथा तहसीलदार गंगाखेड उषा किरणजी शिंगारे मॅडम, मुख्याधिकारी जयवंतजी सोनवणे साहेब व निवडणूक विभाग सूक्ष्म निरीक्षक हेमंत झा यांच्या उपस्थितीत छाननी करण्यात आली. या छाननीत नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यात करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाच्या पक्षाच्या सौ उर्मिला मधुसूदन केंद्रे, यशवंत सेना प्रणित शहर विकास आघाडीच्या सौ निर्मलादेवी गोपालदासजी तापडिया, भाजपाच्या सौ जयश्री रामप्रभू मुंडे, काँग्रेस पक्षाच्या उजमा महन शेख समीर, तर रासपाच्या शरीफा मुनिरा हबीब यांच्या याहिया चाऊस, शिवसेना शिंदे गटाच्या लताताई अंगद गिरी, एम I am पक्षाच्या शेख शाहेदा आमिर हमजा आणि अपक्ष सलीमा रशीद शेख, सय्यद मोहम्मदी बेगम, कमलाबाई काशीगिरी गिरी या दहा उमेदवाराचे अर्ज वैध ठरले. तर शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ जनाबाई रवींद्र कुमार मुंडे यांचे व अपक्ष अपक्ष व शिवसेना पक्षाकडून भरलेले दोन्ही अर्ज अपूर्ण भरले असल्याने तसेच पक्षांच्या एबी फॉर्म जोडला नसल्याने बाद ठरविण्यात आले आहेत. गंगाखेड नगर परिषदेची ही निवडणूक चुरशीची झाली असून नगराध्यक्ष पदाचे दावेदार असलेले चारही पक्षाचे उमेदवार आता आपल्या.
मोठ्या ताकदीने कामाला लागल्याचे आपणास दिसून येत आहे. येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारल हे आज तरी सांगणे निश्चित सांगता येणार नाही, कठीण जाणार आहे. परंतु वार्ड क्रमांक अकराचे उमेदवार सुमित शिवाजी कांबळे आणि त्याचबरोबर अन्सर सिद्दीकी हे दोन उमेदवार मात्र निवडणुकीच्या आधीच विजय झाल्यासारखे वाटत असल्याचे आपणाला दिसून येत आहे. कारण वार्ड क्रमांक अकरा, प्रभाग क्रमांक अकरा मधील जनतेनेच सुमित कामत यांना आणि अन्सारी यांना या आपण नगर परिषदेचे त्याच या दोन उमेदवारांना आपला नगरसेवक घोषित करण्यात कसूर करत नसल्याचे प्रभाग क्रमांक अकरा मध्ये प्रचार सुरू होण्या अगोदरपासूनच या दोन उमेदवारांची मोठ्या प्रमाणात चर्चा होत असून नक्कीच हे दोन उमेदवार सुमित शिवाजी कांबळे साहेब आणि अन्सारी साहेब हे दोन उमेदवार नक्कीच नगरसेवक होतील यात शंका दिसून येत नाही. अपडेट पाहण्यासाठी आपण व्हिजन न्यूज महाराष्ट्रला सबस्क्राईब करा आणि सतत अपडेट राहण्यासाठी व्हिजन न्यूज महाराष्ट्राला अपडेट करा, लाईक करा, शेअर करा. आपण व्हिजन न्यूज पाहिल्याबद्दल, भेट दिल्याबद्दल धन्यवाद.